श्री उत्तरेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केम येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रशालेचे ध्वजारोहण केम गावचे सरपंच सारिका प्रवीण कोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दिलीप तळेकर, उपसरपंच अनवर रमजान मुलानी, राहुल कोरे, अच्युत पाटील, महावीर तळेकर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वसंत तळेकर, उपाध्यक्ष गणेश तळेकर, पल्लवी सचिन रणशुंगारे, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य सचिन रणशुंगारे, विजयकुमार तळेकर, ज्येष्ठ पत्रकार राहुल रामदासी, धनंजय ताकमोगे, सलमा झारेकरी, अमृता दौंड, दादासाहेब गोडसे, उत्तरेश्वर देवस्थान ट्रस्टचे दादासाहेब गोडसे, विश्वस्त मनोजकुमार सोलापुरे, विश्वस्त तथा सदस्य मोहन दौंड, बाळासाहेब भोसले, विष्णुपंत अवघडे, ग्रामपंचायत सदस्य विजयसिंह ओहोळ, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब मेहत्रे, व्यापारी असोसिएशन अध्यक्ष सागर दौंड, रणदेवे गुरुजी, केम चौकीतील सर्व पोलीस अधिकारी, तलाटे भाऊसाहेब, सर्कल प्रहारचे तालुकाध्यक्ष संदीप तळेकर, सागर कुर्डे, पुष्पा शिंदे, किरण तळेकर, सुलतान मुलाने, आकाश भोसले, ग्रामपंचायत सदस्य रघुनाथ मेजर तळेकर, श्रीज मोमीन, कुंकू कारखानदार हरिदास शिंदे, गोरख खानट, प्रशालेतील माजी शिक्षक D N Talekar, P D Kondalkar, B S Talekar, K R Survase तसे तसेच केम पंचक्रोशीतील प्रतिष्ठित नागरिक आणि ग्रामस्थ पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे स्वागत प्रशालेचे मुख्याध्यापक कदम एस बी यांनी केले. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी लॉंग मार्चिंग परेड करून उपस्थितांची मने जिंकली. ध्वजारोहण झाल्यानंतर प्रशालेत विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देण्यात आले. शालेय पोषण विभागाचे Ghuge S M T V Pawar, प्रशालेतील सर्व शिक्षक आणि शालेय व्यवस्थापन समितीच्या सहकार्यातून विद्यार्थ्यांच्या भोजनाचे उत्कृष्ट नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन के एन वाघमारे यांनी केले. यावेळी शंभर विद्यार्थ्यांनी केलेले संचलन पाहण्यासाठी मोठी गर्दी होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.